मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज होत असलेल्या अंभेरी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य असं ओपनच्या मैदानामध्ये सेमी क्रमांकाचे आपण तुम्हाला निकाल सांगणार आहोत. सेमी क्रमांक एकचा निकाल आहे. तास क्रमांक एकवरून धावलेली गाडी साखरगड निवासिनी इलेवन सातारा किनी ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. सेमी क्रमांक दोनचा निकाल आहे. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी सद्गुरू संत बाळूमामा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेठ कटरे घानंद पॉवर प्लस कराड आराधना बार खरसुंडी ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली. सद्गुरू संत बाळूमामा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेठ कत्रे घानंद पॉवर प्लस कराड आराधना बार खरसुंडी यांचा बब्या डॉन पळाला आणि नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर पळाला. सुंदररित्या गाडी पळवली बबलू ड्रायव्हरने. गाडीचं निर्विवाद असं वर्चस्व बघायला मिळालं आणि गाडी सेमीसा फायनलसाठी पात्र झाली. सेमी क्रमांक तीनचा निकाल. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी संत बाळूमामा प्रसन्न कैलास ठोंबरे उंबरगाव तारगाव ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. अर्जुन आणि रायफलची गाडी सुंदररित्या गाडी पळवली लखन ड्रायव्हरने. गाडी फायनलसाठी पात्र झाली. सेमी क्रमांक चारचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी प्र ज्योतिर्लिंग प्रसन्न अन्विता देशमुख जायगाव ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळवली. संभाजी पाटोळे गुरसाळेकरांचा गजा पळाला आणि ज्योतिर्लिंग प्रसन्न अन्विता देशमुख जायगावकरांचा बावऱ्या पळाला. सुंदररित्या गाडी फायनलसाठी पात्र केली प्रकाश नाना चंचळीकरांनी. सेमी क्रमांक पाचचा निकाल आहे. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी कुमारी जान्हवी दीपक कोळेकर सातेवाडी ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली. श्रीषा कमाने चितळीकरांचा वॉन्टेड पळाला आणि त्याच्यासोबत राणा पळाला. सुंदररित्या गाडी पळवली परसू ड्रायव्हर चिंचनेरकरांनी. वॉन्टेड आणि राणाची गाडी फायनलसाठी पात्र झाली. सेमी क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे, कार्तिक महेश वावरे, एस के पाटील वानेवाडी ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली. नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे, कार्तिक महेश वावरे, एस के पाटील वानेवाडी यांचा साई पळाला आणि सचिन शेठ धाईगुडे सत्याहत्तर सत्याहत्तर यांचा देवाभाई पळाला. सुंदररित्या गाडी पळवली चेतन ड्रायव्हर कारुंडेकरांनी. गाडी फायनलसाठी पात्र झाली. सेमी क्रमांक सातचा निकाल आहे.
तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी बाळूमामा प्रसन्न संजय शिंदे खेराडे वांगीकरांचा बजरंग, शाळगावकरांचा आमदार ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली. संत बाळूमामा प्रसन्न संजय शिंदे खेराडे वांगी यांचा बजरंग पळाला.